डिसेंबर 2024मध्ये झालेल्या इयत्ता 8वी आणि सारथी शिष्यवृत्तीसाठी तुरंबेच्या मारुतीराव विष्णू वारके आबाजी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या तब्बल 28 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. NMMSसाठी 13 आणि सारथी शिष्यवृत्तीसाठी 15 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांना 12 लाखांची शिष्यवृत्ती 12वीपर्यंत मिळणार आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांचा विद्यालयाच्या वतीनं भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. राधानगरी तालुक्यातील तुरंबेमधील मारुतीराव विष्णू वारके आबाजी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या तब्बल 28 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. NMMSसाठी 13 आणि सारथी शिष्यवृत्तीसाठी 15 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांचा विद्यालयाच्या वतीनं भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. NMMSसाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांना 6,24,000 तर सारथी पात्र विद्यार्थ्यांना 5,76,000 रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. अशी एकत्रित 12 लाखांची शिष्यवृत्ती मिळणार आहे. 2007 पासून आजअखेर विद्यालयाचे 266 विद्यार्थी पात्र झालेत. या विद्यार्थ्यांना 96,72,000 रुपये शिष्यवृत्ती केंद्र शासनाकडून मिळाली आहे. ग्रामीण भागातील आणि छोट्या गावातील विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत इतकं मोठं यश मिळवल्याचं हे अपवादात्मक उदाहरण आहे. या विद्यार्थ्यांचा संस्थेचे अध्यक्ष हेमंत वारके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यशस्वी विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष हेमंत वारके, सचिव गौरव वारके, बिद्री साखर कारखाना माजी संचालक रमेशराव वारके, मुख्याध्यापक SK Patil यांचं प्रोत्साहन, तर वर्ग शिक्षक VJ Sable, BA Londhe, RS Kudale, RB Kamble यांचं मार्गदर्शन लाभलंय.